नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, शिक्षिकेच्या खात्यावरील 32,000 रुपये गायब झाले. तर ही घटना कशी घडली, त्याचबरोबर अशा प्रकारे आपले नुकसान होऊ नये यासाठी हा व्हिडिओ मी आपणापर्यंत पोहोचवत आहे. त्यासाठी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया.
TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, 6 एप्रिल 2019ला ही बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे. बघा, ब्लॉक झालेले ATM सुरू करायचे आहे असे सांगून भामट्याने एका शिक्षिकेच्या खात्यावरील 32,700 रुपयांची रक्कम काढून घेतली आहे. फसलेल्या शिक्षिकेने सायबर क्राईमकडे तक्रार करण्याची तयारी चालवली आहे. अनघा दीक्षित ह्या KLSमध्ये शिक्षिका असून त्यांचे गोगटे कॉलेजसमोरील कॉर्पोरेशन बँकेत खाते आहे. गेल्या आठवड्यात सलग चुकीचा पिन सांकेतिक क्रमांक दाबल्याने त्यांचे ATM block झाले होते. त्यामुळे त्यांनी पुन्हा ATM सुरू करण्यासाठी अर्ज दिला होता. शुक्रवारी सकाळी त्यांच्या मोबाईलवर फोन आला. कॉर्पोरेशन बँकेतून बोलतोय, तुमचे ATM block झालेले असून ते काढण्यासाठी ATMवरील नंबर सांगा, असे म्हणत आधी संबंधिताने ATM कार्डवरील 16 अंकी क्रमांक घेतला. त्यानंतर त्याने ब्लॉक काढण्यासाठी पासवर्ड देखील लागतो असे म्हणत तो देखील मागून घेतला. त्यानंतर दीक्षित यांच्या खात्यावर लाखावर रक्कम होती, परंतु त्यांना मेसेज आल्यामुळे त्या सजग झाल्या व बँकेत जाऊन तातडीने खाते ब्लॉक केल्याने उर्वरित रक्कम राहिली. बँकेतून दिवसाला 25 ते 40 हजारापर्यंतच रक्कम काढता येते. कदाचित यामुळेच भामट्याला उर्वरित रक्कम काढता न आल्याने ती वाचल्याचे सांगण्यात येते. संबंधित भामट्याने एकदा नव्हे तर तीनदा त्यांचा पासवर्ड विचारत त्यांना बोलण्यात मग्न केले. फोन सुरू असतानाच अनघा यांना मेसेज आला. तो मेसेज खात्यावरील अमुक इतकी रक्कम डेबिट पडल्याचा होता. त्यामुळे त्यांना धक्का बसला. त्यांनी तातडीने फोन कट करून बँक गाठली. तोपर्यंत भामट्याने खात्यावरील 32,700 रुपयांची रक्कम परस्पर वर्ग करून घेतली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलीसुद्धा फसवणूक होऊ शकते, यासाठी फोन आल्यास अशा प्रकारे जागरूक राहायला आवश्यक आहे. यासाठी आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.